25 जुलै 2005. एक काळरात्र, एक दुष्ट रात्र, एक भयाण रात्र. या रात्रीने जुई गावच्या डोंगराने आमच्या 94 माता भगिनी, बंधू आणि आबालवृद्धांना गिळले. ती ही काळरात्र. सर्वत्र एकच हाहाकार माजला होता. शोकाकुल वातावरण झाले होते. या काळरात्रीत गाडल्या गेलेल्या सर्व मृत व्यक्तींच्या स्मृतींना उजाळा देणारा हा स्मृतिस्तंभ आहे. याकडे पाहिल्यानंतर आमच्या डोळ्यासमोर सर्व मृत चेहरे तरळतात. आठवणींना पूर येतो. जीव जीव कासावीस होतो. कशी दरडीने धाव अंगावर घेतली, आमची नाती गोती मातीत गाडली. रात्र होती काळोखाची, भीती पुराच्या पाण्याची. डोंगर येईल खाली धावूनी, नव्हते कुणाच्याच ध्यानी मनी. गाढ झोपेमध्ये खोपी त्यांनी गाडली, आमची नाती गोती मातीत गाडली. माता कुणाची, पिता कुणाचा, सगे सोयरे मित्र कुणाचा, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, लाडका गोंडस बाळ कुणाचा. आकांताने त्यांच्या धरती दणाणली, आमची नाती गोती मातीत गाडली, आमची नाती गोती मातीत गाडली. कशी दरडीने धाव अंगावर घेतली. भावपूर्ण श्रद्धांजली.